जय संविधान, जय शिवराय, जय भीम. संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री अमित_शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांचा अपमानित होईल अशा प्रकारचं अवहेलनात्मक त्या ठिकाणी वक्तव्य करून संपूर्ण देशाचं तसेच संपूर्ण बहुजन वर्गाचं मन दुखवण्याचं काम हे अमित_शहा यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे आणि ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. तसेच विरार या ठिकाणी वसई तालुक्यामध्ये त्यांच्या विरोधामध्ये जन आक्रोश आंदोलन होणार आहे आणि ह्या आंदोलनाला We the people of India या माध्यमातून जे आंदोलन होणार आहे त्याला मी स्वतः सहभागी राहणार आहे. तसेच मी माझ्या बहुजन पँथर पक्षाच्या वतीने We people of the India या मुवमेंटला मी समर्थन देतो आणि मी सक्रिय सहभागी देखील होतो आणि आपण देखील सर्वांनी या मुवमेंटमध्ये किंवा या आंदोलनामध्ये सर्वांनी सहभागी व्हा आणि बेताल वक्तव्य करणारा अमित_शहा याचा जाहीर निषेध करून त्यांचा राजीनाम्याची मागणी या ठिकाणी आपण करावी असं मी सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.